स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, मग तुम्हाला बुद्धिमत्ता reasoning या विषयावरील रांगांवरील उदाहरणे या प्रकरणावर प्रत्येक प्रश्नपत्रिकेत एक किंवा दोन प्रश्न बघायला मिळतात. तर आपण या व्हिडिओमध्ये तिसरा प्रकार याच्यापासून सुरुवात करणार आहोत आणि ऑलरेडी दोन प्रकार म्हणजे भाग एक रांगांवरील उदाहरणे भाग एक हा व्हिडिओ आपण याच युट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. आणि हा आपला आता तिसरा प्रकार घ्यायचा आहे, तर चला सुरू करूया. तर जय हिंद मित्रांनो, माझे नाव सौरभ खोटेले, स्वागत आहे तुमच्या Saurabh khotele marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलवर. या युट्यूब चॅनलवर आपण मराठी व्याकरण, गणित आणि बुद्धिमत्ता या तीन विषयाचे व्हिडिओ अपलोड करत असतो. तर तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर Subscribe सुद्धा करून घेऊ शकता. चला तर मग सुरू करूया. रांगांवरील उदाहरणामधील तिसरा प्रकार घ्यायचा आहे आपल्याला आणि प्रश्न आहे पहिला. एकदा आपण प्रश्न वाचून घेऊ. आशिष हा एका रांगेत उजवीकडून पंधरावा आहे, उजवीकडून पंधरावा आहे व त्याच रांगेत प्रवीण डावीकडून छत्तीसवा आहे, म्हणजे दोन लोक आहेत. जर त्यांनी आपापसात जागा बदलल्या, आता प्रवीणचा डावीकडून क्रमांक शेहेचाळीसवा झाला तर रांगेत एकूण मुले किती? प्रश्न समजलं तुम्हाला? नेहमी सांगतोय, वारंवार सांगतोय, प्रॅक्टिस करताना प्रश्न जर एकदा वाचून नसेल समजला तुम्ही प्रश्न दोनदा वाचा, तीनदा वाचा. क्लिअर आहे? चला सुरू करू आपण. लक्ष द्या. समजा ही एक रांगा आहे, बरोबर, आणि ही उजवी बाजू आहे आणि ही डावी बाजू आहे, बरोबर. लक्ष द्या, तुम्ही उभे असाल, कोणत्याही बाजूला उभे असू द्या, तुमच्या उजव्या हातावर उजवी बाजू घ्यायची आणि डाव्या हातावर डावी बाजू. क्लिअर आहे? लक्ष द्या, आशिष हा एका रांगेत उजवीकडून पंधरावा आहे, बरोबर, म्हणजे उजवीकडून त्याचा क्रमांक कितवा आहे? पंधरावा, बरोबर. कोणाचा? आशिषचा. आशिषला आपण ए न डिनोट करू. क्लिअर आहे इथपर्यंत? व त्याच रांगेत प्रवीण डावीकडून छत्तीसवा आहे, म्हणजे ही जे डावीकडून जो प्रवीण नावाचा मुलगा आहे, बरोबर, तो कितवा आहे? छत्तीसवा आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? दोन मुलं आहेत. आशिष जो आहे त्याचा उजवीकडून क्रमांक कितवा आहे? पंधरावा. ठीक आहे. आणि जो प्रवीण आहे त्या प्रवीणचा डावीकडून क्रमांक आहे छत्तीसावा, बरोबर. मग त्यांनी काय केलं? त्यांनी आपापसात जागा बदलल्या, बरोबर. आता प्रवीणचा लक्ष द्या, आपापसात जागा बदलल्या म्हणजे काय? आशिषच्या जागी प्रवीण येईल, बरोबर, आणि प्रवीणच्या जागेत कोण येईल? आशिष येईल.
क्लिअर आहे इथपर्यंत? त्याच्यानंतर तर आता प्रवीणच्या डावीकडून क्रमांक कितवा होतो म्हणतो? शेहेचाळीस, बरोबर. लक्ष द्या, आता प्रवीणचा जो डावीकडून क्रमांक आहे, बरोबर, तो कितवा होतो? शेहेचाळीसवा होतो. क्लिअर आहे? तर रांगेत एकूण मुले किती? लक्ष द्या आता पहा, डावीकडून प्रवीणचा क्रमांक कितवा आहे? शेहेचाळीसवा, बरोबर. रांगेतील उदाहरण एकूण मुले काढण्यासाठी आपल्याला एक गोष्ट माहित असायला पाहिजे. आपण काय करतो, डावीकडून क्रमांक अधिक उजवीकडून क्रमांक वजा एक. वजा एक का करतो? कारण एकाच व्यक्तीला आपण दोन वेळा काउंट करतो, बरोबर. म्हणून आपण काय करतो, वजा एक. तर लक्ष द्या आता, हा जो प्रवीण आहे याचा डावीकडून क्रमांक कितवा आहे? शेहेचाळीस. क्लिअर आहे इथपर्यंत? समजलं? एकदा समजून घ्या आतापर्यंत जे शिकवलेलं आहे ते. क्लिअर आहे इथपर्यंत? चला, डावीकडून प्रवीणचा क्रमांक आहे शेहेचाळीसवा, बरोबर. आणि जो हा आशिष नावाचा मुलगा होता, बरोबर, त्याचा क्रमांक कितवा होता? उजवीकडून पंधरावा, बरोबर आहे. तर लक्ष द्या आता, हा जो प्रवीण आहे याचा डावीकडून क्रमांक शेहेचाळीसवा आहे आणि उजवीकडून क्रमांक कितवा आहे? पंधरावा आहे. क्लिअर आहे का इथपर्यंत? समजलं तुम्हाला? वजा काय करतो आपण? एक, म्हणजेच आपल्याला काय डावीकडून क्रमांक अधिक उजवीकडून क्रमांक वजा एक केलं तर आपल्याला काय भेटेल? रांगेतून रांगेतील एकूण मुले. क्लिअर आहे? तुम्ही याला शॉर्टकटही सोडवू शकता. लक्ष द्या, काय करायचं, पंधरा मधून एक वजा केला, किती झाले? चौदा, बरोबर. तर हे चार इकडले चार आणि हे सहा, दहा शून्य हातचा एक, चार एक आणि हातचा एक, असे किती एकूण त्या रांगेत एकूण किती मुले झाले? साठ मुले. क्लिअर आहे इथपर्यंत? हे काय झालं या प्रश्नाचं उत्तर? समजलं इथपर्यंत? यांनी काय केलं, आपापसात जागा बदलल्या. क्लिअर आहे? समजलंय? चला पुढे जाऊ आपण. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे? राधा ही एका रांगेत उजवीकडून अठ्ठावीसवी आहे, बरोबर. ही एक रांग आहे, या रांगेत राधा, बरोबर, ही उजवी बाजू आणि ही डावी बाजू, बरोबर. हे तुम्ही रांगांवरील उदाहरण आलं की असं तुमच्या डोक्यात आलं पाहिजे. कोण आहे? राधा ही उजवीकडून अठ्ठावीसवी आहे, बरोबर आहे. राधा ही उजवीकडून कितवी आहे? अठ्ठावीस. क्लिअर आहे? त्याच रांगेत निलिमा डावीकडून एकोणपन्नासवी आहे, म्हणजे ती डावीकडून कितवी आहे? सॉरी एकोणचाळीसवी आहे. कोण आहे ही? निलिमा.
क्लिअर आहे इथपर्यंत? ठीक आहे. ही जी निलिमा आहे ती त्याच रांगेत डावीकडून किती आहे? एकोणचाळीस. समजलं? मग त्यांनी काय केलं, आपापसात जागा बदलल्या, बरोबर आहे. म्हणजेच काय, इथं राधा येईल, बरोबर, आणि इकडे कोण येईल? निलिमा, बरोबर का? त्यांनी आपापसात जागा बदलल्या म्हणून आता निलिमा डावीकडून किती झाली? पंचेचाळीस. कोण? निलिमा, बरोबर. आता लक्ष द्या, निलिमा डावीकडून कितवी झाली? पंचेचाळीस. ठीक आहे, म्हणजे इथे क्लिअर आहे का? समजते तुम्हाला? इथे ही डावीकडून झाली पंचेचाळीसवी आणि ऑलरेडी इकडून राधा, राधाच्या ऐवजी कोण आले आता? निलिमा. म्हणजे आपण असं समजू शकतो निलिमा डावीकडून पंचेचाळीसवी आहे आणि उजवीकडून कितवी आहे? अठ्ठावीसवी आहे, बरोबर. मग आपण का करतो, रांगेतील एकूण व्यक्ती बरोबर डावीकडून क्रमांक कितवा? पंचेचाळीसवा अधिक उजवीकडून क्रमांक कितवा? अठ्ठावीसवा, बरोबर, वजा एक. क्लिअर आहे इथपर्यंत? मग काय, एक गेला सात पाच बाराशे दोन, हातचा एक बहात्तर. एकूण त्या रांगेत किती मुली आहेत? बहात्तर मुली. हा या प्रश्नाचं काय झालं? उत्तर झालं. क्लिअर आहे का इथपर्यंत? समजलं? हे आपण जो मागचे दोन प्रकार पाहिले त्याच्यावरच आहे, फक्त एक गोष्ट आहे की ते आपापसात जागा बदलतात, बरोबर आहे. तर एकदा पुन्हा सांगतो, लक्ष द्या. राधा ही एका रांगेत उजवीकडून किती आहे? अठ्ठावीसवी आहे व त्याच रांगेत निलिमा डावीकडून किती आहे? एकोणचाळीसवी आहे. दोन वेगळ्या वेगळ्या मुली आहेत, बरोबर. जर त्यांनी आपापसात जागा बदलल्या तर आता निलिमा डावीकडून पंचेचाळीसवी झाली, आपापसात म्हणजे राधा इकडे आली आणि निलिमा इकडे गेली, बरोबर आहे. एकामेकाच्या त्यांनी जागा चेंज केली. तर मग जागा बदलवल्यावर जी काही निलिमा आहे ती डावीकडून किती होते? पंचेचाळीसवी, आणि तो ऑलरेडी उजवीकडून अठ्ठावीसवी आहे, बरोबर. आपण आता एक वजा का केला, कारण ह्या निलिमाला आपण उजवीकडून काउंट केलं आणि डावीकडून काउंट केलं, बरोबर. म्हणून काय एक वजा केलाय, त्याचं उत्तर किती येते? बहात्तर. म्हणजे या एकूण रांगेत एकूण किती मुली आहेत? बहात्तर, सेव्हन्टी टू. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण. याला तुम्ही असे आकृती न काढता शॉर्टकट कसं सोडवू शकता ते सांगतो तुम्हाला, लक्ष द्या. प्रश्न काय आहे, जी राधा आहे ती रांगेत उजवीकडून, बरोबर आहे, उजवीकडून कितवी आहे? अठ्ठावीसवी आहे.
बरोबर. त्याच रांगेत निलिमा किती आहे? कोणाकडून आहे? डावीकडून. निलिमा डावीकडून किती आहे? एकोणचाळीस. क्लिअर आहे. त्यांनी काय केल्या? आपापसात जागा बदलल्या, बरोबर. तर आता जी निलिमा आहे ही राधा, ही राधा आणि ही निलिमा, समजण्यासाठी तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे. ही उजवीकडून राधा किती आहे? अठ्ठावीस आहे, बरोबर. आणि निलिमा किती आहे डावीकडून? एकोणचाळीस. जर त्यांनी आपापसात जागा बदलल्या, आपापसात जागा बदलल्या म्हणजेच काय, ही निलिमा इकडे वर, बरोबर, आणि ही राधा, बरोबर का? त्यांनी आपापसात जागा बदलल्या. तुम्ही हे मनातही ठेवू शकता, डायरेक्ट असं मनात ठेवणंही पण करू शकता. ठीक आहे. तर आता निलिमा डावीकडून पंचेचाळीस होते म्हणते, म्हणजे तुम्हाला हे डोक्यात ठेवायची की निलिमा जी आहे ती डावीकडून पंचेचाळीस होते, तिचा उजवीकडून क्रमांक कितवा आहे आपल्याला दिला आहे, कितवा आहे? अठ्ठावीसवा आहे. कितवा आहे? अठ्ठावीसवा. क्लिअर आहे. मायनस एक, कारण आपण एकाच व्यक्तीला दोन वेळा मोजला आहे, बरोबर. मग उत्तर तेच किती? बाराशे दोन हातचा एक म्हणजे बहात्तर. एकूण त्या रांगेत किती मुले आहेत? बहात्तर. क्लिअर आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ. चला पुढचा टाईप आहे टाईप क्रमांक चौथा आणि त्याच्यावरचा पहिला प्रश्न. प्रश्न काय आहे? झाडाच्या रांगेत प्रत्येक दोन झाडांमध्ये तीन फुटाचं अंतर आहे, तर बावीस झाडे लावल्यास पहिल्या व शेवटच्या झाडातील अंतर किती? लक्ष द्या, अशा प्रकारावरील प्रश्न तुम्हाला शंभर टक्के पोलीस भरतीच्या पेपरमध्ये सर्रास पाहायला मिळतात. ठीक आहे, हे समजून घ्या. काय आहे, एकूण असे बावीस झाडं लावलेली आहेत, बरोबर. असे किती झाडं लावले आहेत? बावीस. क्लिअर आहे. आणि प्रत्येक दोन झाडामधील अंतर म्हणजे या प्रत्येक दोन झाडांमधील अंतर किती आहे म्हणते? तीन फूट. समजले इथपर्यंत? प्रत्येक दोन झाडात किती किती मीटर आहे, किती फुटाचं अंतर आहे? तीन फुटाचं अंतर आहे. तर असे एकूण बावीस झाडे असतील तर पहिल्या व शेवटच्या झाडात एकूण अंतर किती? बरोबर, लक्ष द्या. आता आपण समजा झाड लावायला सुरू केलं, बरोबर आहे, इथं आपल्याला झाड लावायचं, तर आपण पहिले तीन फूट जागा सोडली होती का? तर नाही, बरोबर. आपण हे जेवढे काही समजा तुम्हाला पहिल्या झाडापासून म्हणते ना, तर तुम्हाला पहिल्यापासून शेवटपर्यंत विचारलं तर आपल्याला काय करायचं आहे, जेवढे झाडं आहेत तेथून एक वजा करायचा आहे. का वजा करायचा आहे? कारण आपण जो पहिला जो काही पहिला झाड लावतो आपण तेव्हा आपण अंतर मोजत नाही किंवा अंतर घेत नाही, म्हणून नेहमी झाडांचं उदाहरण असेल तर तुम्हाला आणि पहिल्यापासून जर सुरुवात केली असेल म्हणजे पहिल्या ते शेवटपर्यंतच्या, बरोबर, तर असा प्रश्न असेल म्हणजे पहिला झाड तुम्हाला जर इन्क्लूड केलेला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, नेहमी वजा एक करायचा आहे, कारण आपण पहिला झाड लावताना अंतर मोजत नाही. क्लिअर आहे इथपर्यंत? आणि गुणिले जे काही फूट आहे ते तीन फूट आहे म्हणून तीन, बरोबर. मग हे काय होईल, एकवीस गुणिले तीन, बरोबर. तर एकूण झाडे किती राहतील, एकवीस त्रिक त्रेसष्ट फूट. अंतर विचारलं आहे तर म्हणून या प्रश्नाचे उत्तर काय येईल मग, त्रेसष्ट. क्लिअर आहे का इथपर्यंत? हे समजलं तुम्हाला? जर पहिल्या झाडापासून जर विचारलं असेल तर आपण नेहमी काय करायचं आहे, मायनस करायचं आहे. समजा तुम्हाला पाचव्या झाडा पाचव्या झाडापासून बावीसव्या झाडापर्यंतचा किंवा पाचव्या झाडापासून सतराव्या झाडापर्यंतचा विचारलं असतं तर आपण काय केलं असतं, फक्त झाडं मोजली असती आणि गुणीला तीन केलं असतं. पण आता पहिला झाड जेव्हाही तुम्हाला प्रश्नात पहिल्या झाडापासून असं जर विचारलं असेल तर तुम्हाला नेहमी वजा एक करायचं आहे, कारण आपण जेव्हा हा पहिला झाड लावतो तेव्हा अंतर मोजत नाही. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ, दुसरा प्रश्न. चला पुढचा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न, दोन झाडांच्या दरम्यान चार मीटर अंतर आहे, एकूण पंधरा झाडे लावली तर सातव्या व तेराव्या झाडादरम्यान किती अंतर असेल? सेम जो मी तुम्हाला सांगितलं पहा. आता याच्यात समजा एकूण किती झाडं आहेत, पंधरा, ठीक आहे. समजा पहिल्या झाडापासून शेवटच्या झाडापर्यंत जर अंतर विचारलं असतं तर आपण काय केलं असतं, मायनस एक गुणिले किती, चार, बरोबर. म्हणजे तुमचं उत्तर आलं असतं चौदा गुणिले चार म्हणजे चौदा चौक छप्पन्न मीटर, बरोबर. पण आता काय म्हणते तुम्हाला, पहिला झाड दिला आहे का? नाही. जेव्हा आपण पहिला झाड घेतला असता इथं पहिल्या झाडापासून शेवटच्या झाडापर्यंत म्हणजे पंधरा झाडे आहेत, बरोबर आहे. पहिल्या झाडापासून शेवटच्या झाडापर्यंत अंतर किती, आपण हे केलं असतं म्हणजे आपलं उत्तर एवढं आलं. क्लिअर आहे? पण आता आपल्याला काय विचारलं आहे, दोन झाडांदरम्यान चार मीटरचं अंतर आहे आणि पंधरा झाडे लावली आहेत तर सातव्या आणि तेराव्या झाडातील अंतर विचारलं. पहिला झाड इन्क्लूड आहे का? नाही. मग आपण काय करू, तेराव्या आणि सातव्या, बरोबर आहे, म्हणजे किती झाडं झाली एकूण, सहा झाडे झाली.
समजते का इथपर्यंत? म्हणजे तेरा मधून सात गेले म्हणजे किती झाड आहेत? सहा झाड आहेत. आणि गुणीला दोन झाडांमधील अंतर किती आहे? चार मीटर, म्हणजे साइन चौक चोवीस मीटर. हे तुमचं काय राहील या प्रश्नाचं उत्तर. क्लिअर आहे का इथपर्यंत? ठीक आहे. आता याच्यावर थोडेसे भारी प्रश्न घेऊ आपण, लक्ष द्या. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा. काय आहे? पाच मीटर अंतरावर एक याप्रमाणे दोनशे चाळीस मीटर लांबीच्या अंतरावर किती झाडे लावता येतील? बरोबर. मागच्या प्रश्नात काय होतं, हे दोन झाडांमधील अंतर दिलं होतं, बरोबर आहे, आणि एकूण झाडे दिले होते, हा अंतर काढायचा होता आपल्याला, बरोबर. आता आपल्याला दोन झाडांमधील अंतर दिला आहे, बरोबर, आणि एकूण अंतर दिला आहे, आपल्याला झाडं किती लावता येतील ते विचारलं. ठीक आहे, काही नाही, एकदम सोपं आहे. काय करायचं आहे लक्ष द्या. दोनशे चाळीस मीटर अंतर आहे आणि प्रत्येक झाड किती मीटर अंतरावर किंवा दोन झाडांमधील अंतर किती आहे? पाच मीटर. म्हणजे एकूण अंतर याला एका झाडाने एका अंतराने भागलं तर आपल्याला काय भेटतील? एकूण झाडे भेटतील, बरोबर. म्हणजे पाच एक पाच, पाच चौक वीस, उरले किती? चार, झाले किती? चाळीस, पंचाठ चाळीस. क्लिअर आहे? पण हे उत्तर आहे का? नाही. का नाही आहे? कारण आपल्याला पहिल्या झाडापासून अंतर दिलं आहे आपल्याला, बरोबर. म्हणून आपण काय करू? प्लस एक. कारण प्लस का करायचं आहे? कारण आपण पहिला झाड लावताना अंतर घेत नाही, पण आपण मोजणी पहिल्या झाडापासून करतो. क्लिअर आहे इथपर्यंत? मग या प्रश्नाचं उत्तर काय राहील? एकोणपन्नास झाडे काय होतील? एकूण लागतील. ठीक आहे, लक्ष द्या. समजा तुम्हाला झाडे दिले आहेत एकोणपन्नास, क्लिअर आहे. प्रत्येक दोन झाडातील अंतर किती आहे? पाच मीटर, बरोबर. आणि आपल्याला पहिल्या झाडापासून शेवटच्या झाडापर्यंत अंतर काढायचं आहे, तर आपण काय करतो? एकोणपन्नास मायनस एक. का? कारण आपण पहिला झाड लावताना अंतर घेत नाही, बरोबर. गुणीला काय केलं असतं? पाच. क्लिअर आहे. मग काय झालं असतं? अठ्ठेचाळीस गुणीला पाच, सेम उत्तर दोनशे चाळीस मीटर. क्लिअर आहे, समजलं? म्हणजे आता आपल्याला हे न देता, म्हणजे झाड न देता आपल्याला झाड काढायला सांगितले आहे त्याच्यात. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढचा प्रश्न घेऊ.
बघा पुढचा प्रश्न आहे पाचवा प्रश्न, सहा मीटर अंतरावर एक याप्रमाणे तीनशे मीटर लांबीच्या दुतर्फा झाडे लावल्यास एकूण किती झाडे लागतील? क्लिअर आहे? तर लक्ष द्या, सहा मीटर अंतरावर एक म्हणजे दोन झाडातील अंतर किती आहे? सहा मीटर, बरोबर. मग आपण काय करतो, एकूण अंतर छेदात एका झाडातील अंतर म्हणजे दोन झाडामधील एक अंतर आहे तो किती आहे? सहा मीटर. म्हणजे तुम्हाला काय भेटतील एकूण झाड? सहा एक सहा, सहा पंचे तीस, किती उत्तर आलं? पन्नास, बरोबर. पण आपण तुम्हाला मागच्याच प्रश्नात सांगितलं आहे मी, तर आपण पहिला जो झाड घेतो तेव्हा आपण अंतर घेत नाही, म्हणून आपण काय करू याच्यात प्लस एक करू. म्हणजे तुमच्या जवळ आता झाडे किती आहेत? एकावन्न झाडे, बरोबर आहे. पण हे प्रश्नाचं उत्तर झालं का? नाही. तुम्हाला काय म्हणतं ते, दुतर्फा, दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला, बरोबर. रोडाच्या ह्या पण साईडला, ह्या बाजूला आणि ह्याही बाजूला. क्लिअर आहे? इकडेही झाडं आहेत आणि इकडेही झाडं आहेत, समजलं? दुतर्फा म्हणते म्हणून काय करायचं आहे, एक तर तुम्ही एकावन्न अधिक एकावन्न करू शकता किंवा एकावन्न गुणीला दोन करू शकता दुतर्फा म्हणते म्हणून. ठीक आहे, काही केलं तरी उत्तर किती येणार आहे तुमचं? एकशे दोन. हे या प्रश्नाचं काय राहील? उत्तर राहील. क्लिअर आहे इथपर्यंत? कोणाला काय डाऊट आहे? समजलं? दोन झाडामधील अंतर किती आहे? सहा मीटर. एकूण अंतर किती आहे? तीनशे मीटर. मग आपल्याला झाड किती भेटले? पन्नास प्लस एक का केला आपण? कारण पहिला झाड लावताना आपण अंतर घेत नाही म्हणून. आणि एकावन्न झाडं झाली कोणत्या बाजूला? एका बाजूला. दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला, बरोबर. तर दोन्ही बाजूसाठी एकावन्न प्लस एकावन्न करा एकशे दोन, किंवा पन्नास सॉरी एकावन्न गुणीला दोन करा, दोन तर्फा म्हणते म्हणून. क्लिअर आहे? चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा. प्रश्न काय आहे? एका रस्त्याच्या दुतर्फा बारा मीटर अंतरावर एक झाड याप्रमाणे एकशे दोन झाडे लावून झाली तर रस्त्याची लांबी किती? प्रश्न समजला? लक्ष द्या, एक रस्ता आहे, दुतर्फा म्हणजेच काय? दोन्ही बाजूला, बरोबर. ही एक बाजू समजा आणि ही एक दुसरी बाजू, बरोबर. इकडेही झाडं आहेत आणि इकडेही झाडं आहेत, म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला काय आहेत? झाडं आहेत. ठीक आहे. याप्रमाणे एकशे दोन झाडे लावून झाली तर रस्त्याची लांबी किती? म्हणजे ह्या रस्त्याची लांबी विचारली आहे आपल्याला. क्लिअर आहे इथपर्यंत? लक्ष द्या आता, दोन्ही बाजू मिळून किती झाड आहेत? एकशे दोन झाड आहेत, बरोबर. समजा आपण इथून काय केलं, दोन झाडे समजा जर वजा केले, किती झाडं आहेत? एकशे दोन झाडं आहेत. तर आपल्याला समजा आपण दोन झाडे वजा केली तर आपल्याजवळ किती झाडे राहतील? शंभर झाडे. आपण दोन का वजा केले? कारण आपण पहिल्या झाडात अंतर घेत नाही. तर ह्या रस्त्याचा एक झाड बरोबर आणि ह्या रस्त्याचा एक झाड सुरुवातीचा, म्हणून आपण असे किती दोन झाड काय केले? वजा केले, बरोबर आहे. आणि ही शंभर झाडे जी आहेत ती कोणते झाड आहेत? दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूचे झाड आहेत. तर आपल्याला एका बाजूचे झाडे माहित करण्यासाठी शंभर भागीला दोन केला आपण, तर आपल्याकडे एका बाजूचे झाड किती येतील? पन्नास. क्लिअर आहे? म्हणजे एका बाजूला किती झाड आहेत? पन्नास झाड आहेत आणि दुसऱ्या बाजूला पन्नास झाड आहेत. तसा त्याचा काय होईल? अर्थ होईल, बरोबर. आता काय म्हणते, तुमच्याकडे दोन झाडामधील अंतर किती आहे? बारा मीटर, बरोबर आहे. एकूण झाडं आहेत पन्नास, बरोबर, आणि दोन झाडामधील अंतर किती आहे? बारा मीटर. तर बारा पंचे साठ आणि शून्यशी शून्य, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय राहील? सहाशे मीटर. क्लिअर आहे? समजलं? आणखी एकदा सांगतो, लक्ष द्या. एका रस्त्याच्या दुतर्फा, दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला बारा मीटर अंतरावर एक झाड, म्हणजे या दोन झाडामधील अंतर बारा बारा मीटर, बरोबर. <clears throat> बारा मीटर अंतरावर एक झाड, याप्रमाणे एकशे दोन झाडे लावली आहेत, म्हणजे दोन्ही बाजू मिळून एकशे दोन आहेत. आपण मायनस दोन केले, का दोन केले मायनस? कारण एका आपण जेव्हा हा पहिला झाड लावला समजा, बरोबर, त्याच्यात आपण इकडं अंतर मोजला होता का? नाही, म्हणून हा एक झाड वजा केला आणि दुसऱ्या रांगेतला म्हणजे दुसऱ्या दुतर्फा दुसऱ्या रांगेतला आपण एक झाड वजा केला, असे किती एकूण दोन झाडे वजा केली, म्हणजे आपल्याकडे राहिले किती आता? शंभर झाडे, बरोबर. ही शंभर झाडे काय आहेत? दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूचे आहेत. तर आपण भागीला दोन करू किंवा अर्धे अर्धे झाडे करायचे आहेत आपल्याला, म्हणजे एका बाजूला किती झाडं आहेत? पन्नास. कुठं? एका बाजूला. क्लिअर आहे? एका बाजूला किती झाडं आहेत? पन्नास झाडं आहेत. मग आपल्याला अंतर काढायचं आहे, एका बाजूला पन्नास झाडं आहेत, अंतर म्हणजे हे अंतर काढायचं, हा रोड आहे, हा रोडाचे हे अंतर काढायचं आहे, बरोबर. म्हणजे इथपासून सुरुवातीपासून शेवटपर्यंत अंतर किती आहे? तर दोन झाडामधील अंतर आहे बारा मीटर, झाडं किती आहेत? पन्नास, म्हणजे पन्नास गुणिले बारा केलं तर बारा पंचे साठ आणि शून्य शून्य म्हणजे किती? सहाशे मीटर अंतर राहील. क्लिअर आहे? चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला Subscribe करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.